आगामी दिवाळी सणाच्या निमित्ताने सर्व जिल्हावासियांना माझ्याकडून व जिल्हा प्रशासनाकडून खूप खूप शुभेच्छा. अलीकडेच आपल्या शेतकऱ्यांवरती आसमानी संकट जे आलं त्या संकटातून त्यांना बाहेर काढण्यासाठी ईश्वर त्यांना पुरेपूर ताकद देईल अशी मी ईश्वरचरणी मी प्रार्थना मी या निमित्ताने मी करतो. शासनाने देखील खंबीरपणे सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी राहून ह्या संकटकालीन परिस्थितीमध्ये जवळपास मोठ्या प्रमाणावरती आर्थिक मदत देण्याची देखील घोषणा केलेली आहे आणि जिल्हा प्रशासनाने देखील पूर्णतः कंबर कसून शासनाने घोषित केलेली मदत शेतकऱ्यांच्या पर्यंत दिवाळीपूर्वी कशी जास्तीत जास्त पोहोचेल याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत. आत्तापर्यंत जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नैसर्गिक आपत्तीमुळे संकट नुकसान झालेलं आहे अशा जवळपास दोन लाख बारा हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांना आतापर्यंत एकशे बावन्न कोटी रुपयांचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. उर्वरित देखील वाटप अत्यंत वेगाने करण्याचे कामकाज जिल्हा प्रशासनाकडे सुरू आहे. फक्त मी या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना एकच अपील करू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांनी आपलं जर का शेतकरी ओळख क्रमांक जर का अद्यापही काढलं नसल्यास केवळ आपला सात बारा आणि आधार क्रमांक आधार कार्ड घेऊन नजीकच्या कोणत्याही सुविधा केंद्रामध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये किंवा मंडळ अधिकारी या किंवा तलाठी यांना संपर्क साधून आपला जो आहे शेतकरी ओळख क्रमांक तात्काळ काढून घेण्यात यावा, जेणेकरून हे नैसर्गिक आपत्तीचे जे काही आपले जे पैसे आहेत थेट आपल्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास शक्य होणार आहे. त्याचबरोबरीने ज्यांचं शेत सामायिक याच्यामध्ये आहे त्यांनी तात्काळ आपल्या सहभागीदारांपैकी कोणाची सर्वांची संमती घेऊन एका कोणाच्या तरी खात्यावरती सर्व रक्कम जमा करण्यासाठीचं संमतीपत्र देखील लवकरात लवकर सादर करावं, जेणेकरून ते देखील त्यांनाही पैसे तात्काळ त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट शेतकरी ओळख क्रमांकाच्या आधारे जमा करणे शक्य होणार आहे. तरी पुन्हा एकदा सर्व जिल्हावासियांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
माझा नमस्कार. मी जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण नुकतंच श्री गणेशोत्सव, नवरात्र उत्सव आणि आता जगदंबा उत्सव हा अतिशय हर्ष उल्हासाने आपण साजरा केलेला आहे. पुढे आपण दिवाळी येत आहे आणि दिवाळी सण उत्सव देखील आपण सर्वांनी मिळून एकत्रित येऊन हर्ष उल्हासाने साजरा करायचा आहे. याकरिता संपूर्ण पोलीस दलातर्फे मी जिल्हा पोलीस अधीक्षक आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. दिवाळी आपण ही सुरक्षितरित्या सर्वांनी साजरी करायची आहे. कुठेही आपल्यामुळे, फटाक्यांमुळे कोणाला काही त्रास होणार नाही, आपल्या आवाजामुळे, वाद्यांच्या आवाजामुळे कोणाला त्रास होणार नाही, याची दक्षता आपण सर्वांना घ्यायची आहे आणि हा उत्सव सुरक्षितरित्या आपण साजरा करूया असा प्रण आपण सर्वांना घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद.
नमस्कार, मी रघुवीर बिलावर, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, बुलढाणा. बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्यातर्फे सर्व बुलढाणावासियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचं निवेदन आहे सर्वांना की वाहतुकीचे नियम पाळा आणि आपली व आपल्या कुटुंबियाची सुरक्षा करा. धन्यवाद.
वास्तविकता जर पाहिली यावर्षीची यावर्षी नैसर्गिक आपत्ती जनतेवरती खूप आलेली आहे आणि खूप यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के वर्ग हा शेतकरी असल्याकारणाने नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांची खूप हानी पण झालेली आहे. तरी पण येणाऱ्या दीपावलीबद्दल मी आमच्या आरोग्य विभागाच्या वतीने सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्य निरोगी व सु सुदृढ राहावे ही प्रार्थना करतो.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक हेमंत ठाकरे, प्रभारी अधिकारी, जिल्हा वाहतूक शाखा बुलढाणा. जिल्हा वाहतूक शाखेतर्फे सर्व बुलढाणा जिल्हावासियांना आमच्या दिवाळीसाठीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी आपणास आनंदाची, भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
बुलढाणा शहर पोलीस दलातर्फे बुलढाण्याच्या सर्व शहरवासियांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच या सण उत्सवादरम्यान तुम्ही बाहेरगावी जर जात असणार तर शेजाऱ्यांना कळवून जा. तसेच मौल्यवान वस्तू, दागदागिने हे सुरक्षित ठिकाणी ठेवा, बँकेच्या लॉकरमध्ये ठेवा. एवढंच आवाहन बुलढाणा शहर दलातर्फे मी सर्व नगरवासियांना करीत आहे.
नमस्कार, जय श्रीराम. नूतन दीपावलीच्या समस्त जनतेस कोटी कोटी शुभेच्छा. नूतन दीपावली प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारी, हर्ष उल्हासाची आणि प्रकाशमान होणारी ठरो, हीच दीपावलीची शुभेच्छा. या निमित्ताने बुलढाणा शहरामध्ये भयमुक्त, नशामुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी संकल्प करूया. दीपावलीच्या पुन्हा एकदा कोटी कोटी शुभेच्छा. जय श्रीराम.
मी श्याम बळीराम सावळे, प्रभारी सरपंच, डोंगर खंडाळा. आपणास समस्त डोंगर खंडाळा नागरिकांना व प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. या हा प्रकाशमय दिवाळीचा सण आपणास आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, सम समृद्धी घेऊन येवो. त्याचप्रमाणे समस्त गावकऱ्यांना विनंती, एकत्र येऊ, आपण सर्व एकत्र येऊया व गावाची प्रगती करूया. या शुभेच्छासह आपणास व आपणा सर्व सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.